बदलापूर मधील घटने प्रकरणी इंडीयन शोसल मूव्हमेंट च्या वतीने मोर्चा काढून तहसीलदार साहेब तसेच पनवेल शहर पोलिस ठाणे मध्ये निवेदन पत्र देण्यात आले. त्यात महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश कदम, महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा सविता सोनावणे, पनवेल महिला अध्यक्षा रोहिणी ठाकूर, पनवेल अध्यक्ष नरेश परदेशी तसेच पनवेल मधील महिला व पुरुष यांची उपस्थिती होती.
होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ। तहसीलदार साहेब फाशी द्या, फाशी द्या, तहसीलदार साहेब फाशी द्या, फाशी द्या, उद्धव ठाकरे साहेब फाशी द्या, फाशी द्या, अरे शिंदे साहेब फाशी द्या, फाशी द्या, नाना पटोले साहेब फाशी द्या, फाशी हवी सुरक्षा बहीण योजना, हवी सुरक्षा बहीण योजना,
लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना.
महिला सुरक्षित नाही, शाळेमध्ये महिला सुरक्षित नाही. एक डॉक्टर उच्च शिक्षित, कोलकात्याची एक डॉक्टर उच्च शिक्षित, तिची बलात्कार करून हत्या करण्यात आली. म्हणून माझं या निमित्ताने सांगणं आहे की भारताच्या संविधानातील कलम पंधरा सब आर्टिकल तीन, आर्टिकल फिफ्टीन सब आर्टिकल तीनमध्ये तर राज्याला या ठिकाणी अधिकार आहे की महिलांच्यासाठी आणि लहान मुलांसाठी कायदे बनवण्याचे अधिकार या ठिकाणी लेजिस्लेचर म्हणजे विधिमंडळामध्ये आहे, तर ते कायदे का बनवत नाही? जस्टिस फॉर जस्टिस फॉर करून रोडवरती येऊन लोकांची दिशाभूल करण्याचं का काम ते करत आहेत, असा माझा सवाल या ठिकाणी राजकारणात सांगितलं की लाडकी बहीण, खरं ठीक आहे, लाडकी बहीण आहे, प्रत्येकाची लाडकी, तुमची आहे, माझी आहे.